तर जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे, जे आपले कामाची जी रुटीन असते ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पण ह्याच्या पहिले जे आमचे पूर्वज होते, आजी पणज, आमची जी माणसं होती पहिल्याची, जे आमचं म्हणजे आमच्या वडिलांनी सुद्धा हे काम केलेलं आहे, आमच्या आईनी, आमच्या वडिलांनी, त्यांनी पण काम केलं. आणि आम्ही लहान होतो होतो ना, त्या टायमाला आम्ही आमच्या आज्यांसंग ते जायच होते ना असं खेडेपाड्यांवरती सोबत ते, मग ते कसे कामं करायचे कसे नाही ते आम्ही ते व्हिडिओ ते ह्याच्यामध्ये बघायचो आम्ही का बाबा हे कसं करतात कसं नाही. पण त्या टायमाला एवढे हे नव्हतं, म्हणजे माझं वय त्या टायमाला 7-8 वर्षाचं होतं असेल मी, मला एवढं दिसतं का ते कलेची कामं त्यांनी करायला. तर तसं तांब्या पितळाची जी भांडी आहे त्याला आम्ही रिपेरिंग करायची कामं करायचो. जुनी भांडी त्यांना असेल त्याला नवीन बनवायचं. आजच्या आजच्या काळामध्ये ते काय लय म्हणजे लय कमी, खूप कमी दिसते. पण मी बघू का प्रयत्न करून कुठल्या माझ्या नातेवाईक लोक ते अशी काम बिम आलं आम्हाला ते त्याचं, तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की दाखवणार. तर मी जास्ती काय आता बोलत नाही तुमच्याशी. चला आपण व्हिडिओ बघायला चालू करूया. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ ते तुमच्या चॅनल पण तुम्हाला बघायला नक्की भेटेल. चला वाट कसली बघते, मग व्हिडिओ बघायला चालू करूया. चला, असं आपल्या झाडांमध्ये घुसून घुसून आपल्याला अशी रुईची पाने ते तोडायला लागतात असे. आता तर आता पुढच्या महिन्यात अजून मला तर एवढी कमरं एवढी आहेत ना, एवढी एवढी झाडं वाढतात त्याच्यामध्ये. ते सर्व आपल्याला याच्या आत जाऊन जाऊन आहे ना तोडायला लागतात आपल्याला अशी रुईची पाण्याचे. तर आता आपलं जे पहिल्याच्या काळामध्ये जी आपली तांबे पितळ्याची जी भांडी होती ते आपल्या लोकांचा सर्वांचा व्यवसाय होता. आपल्या ना ते डवरी समाज लोकांचं जे आहेत ना, आम्ही पहिले कलईची कामं करायचो आम्ही. तांबे पितळ याचा याला आहे ना आपलं कलई बिलाईच्या ह्याच्याने त्यांनी कामं त्यांनी करायचं. ते ते व्यवसाय आपलं बंद होऊन कमी 31, 28 ते 30 वर्षे झाले त्या गोष्टीला आता बंद होऊन. तर नवीन व्यवसाय चालू झालेला आहे आपला. मारुतीचं मंदिर म्हणा, शनीचं, तिथं हार फुलं ते विकायला पण जायला लागते. तर असं सर्वीकडे फिरत फिरत आपल्याला बघा तिथं सुद्धा पानं चांगले आल्यात. आता आम्ही सध्या आता जवळपासमध्येच आहे आम्ही. एक घरापासून आम्हाला 20 किलोमीटरच्या अंतरावर आलो. त्यासाठी 30 ते 40 किलोमीटर लांब जायला लागतात आम्हाला पाणी तोडायला. सहज असं कुठं पाणी भेटत नाही. आता पावसाळ्याचा टाईम आहे, पानं सर्व बाजूला लवकर लवकर भेटतात, पण रिक्स एवढं असतंय असं झाडांमध्ये घुसून ते आपल्याला जाऊन पानं तोडायला लागतात. चला मग अजून पाऊस चालू झालेला आहे, पुढं बघूया अजून कुठं भेटतात काय ते. तर मित्रांनो, आता रात्रीचे 1 वाजायला आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. कॅमेरामॅन दाखवा जरा तिकडे किती वाजल्यात जवळ करून लोकांना, आपल्या फॅमिलीला. बघा रात्रीचे 1 वाजलेला आहे आता.
तर आता लिंबू मिरची बनवायला लागले. तर जसं तर बुधवारच्या दिवशी गेलतो, पानं बिने तेन तोडून आणलो आपल्या रुईची तेन. पाऊस तेन चालू होता, तरी पण काय आता आपलं काम आहे म्हणून तो कुठं तरी आणायलाच लागेल पानं बिने तेन. बुधवारच्या दिवशी गेलो, पानं बिने तेन मी आणि माझे वडील जाऊन तोडून तेन आलो. त्याच्यानंतर मग डायरेक्ट गुरुवारच्या दिवशी गेलो, लिंबू मिरची तेन घेऊन आलो, लिंबू मिरची बनवली. त्यानंतर बायकोने आणि आईने आणि मी तर काय नाही केलं हार, आईने आणि बायकोनेच केला. जास्त करून आईने, आई तर कामाला गेलती म्हणून बायकोने जास्ती करून ठेवली हार बीर तेन. बरं आहे, बरं आहे म्हणून बायकोचा हातभार एक लागतोय म्हणून पटापट माझी कामं होऊन तेन जातात. लिंबू मिरची पण आणली. त्यानंतर शुक्रवार होता, लिंबू मिरची सगळीकडे लावून आलो. आता बोललो चला टाइमपास होईना म्हणून बोललो लिंबू तेन घेतले करायला. लिंबू म्हणजे कसं आपल्याला मंदिरावर लागतात, बाकीचे जे लिंबू असतात ना ते मी आपल्या इथे दुकान बिकान इथे नसतात, त्या दुकानात दुकानात जाऊन मी लावून येतो. आता हे जे लिंबू मिरची बनवली ते आपल्याला मंदिरावर लागते, त्यासाठी बोललो टाइम निघेना. आता रात्री 1 वाजला आहे, त्याच्यामुळे पोराला बोललो भागम भाग ही मूवी लाव जरा, पिक्चर बघत बसले. तर तुम्हाला दाखवतो ते सीन बघा, कॉमेडी चालू आहे आजचा जरा टाइमपासनी फटाफट काम पण व्हायला. चला मग तुम्हाला व्हिडिओ ते दाखवते. समोरचं केलं तर एवढी भारी पिक्चर लावला, बघायला लागला. अक्षय कुमारची गंमत बघा.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
इसने मुझे बाथरूम में पकड़ने की कोशिश की.
अरे बहना, मैं तो तेरी बहादुरी चेक कर रहा था.
तू बहना की बहादुरी बाथरूम में चेक करेगा? जो बहना के साथ ऐसा करते हैं, उसको क्या कहते हैं, पता है तुझे?
बस
कब से हो गई है तेरी?
अच्छा हुआ आप लोग आ गए. अगर आप लोग नहीं आते तो पता नहीं मेरे साथ क्या कर डालता ये.
क्या ये?
ए सती सावित्री, ज्यादा होशियारी मत.
तर असंच मित्रांनो, बघता बघता टाइमपास चालू आहे. आता थोडंसं राहिले, आता एवढं करायचं आहे. त्यानंतर मग आराम करणार. आता 1 वाजला, आता त्याच्यामध्ये अजून हार करायचे थोडे, 2 वाजता होईल. सकाळी वापस 4-5 वाजता उठून मग जावा कामाधंद्याला. तर आपण आता डायरेक्ट तुमच्याशी उद्याच भेटू डायरेक्ट मंदिरावर. चला मग, त्यासाठी सर्वांना शुभरात्र, उद्या भेटू. चला. मला उशीर झालेला आहे, फुलं बिलं तर मार्केटला मला घ्यायचं होतं, तर त्याच्यामध्ये बोललो जरा टाईम झालेला, फटाफट निघलो. 7:30 झालते, फटाफट निघलो. जवळपास लक्ष्मी चौकाच्या इथं चौकामध्ये मी आलो. आईचं दर्शन घ्यायचं म्हणलो इकडलं पहिले. आई लक्ष्मी देवीचं मंदिर आहे इथं. तर नेहमी आल्याच्या नंतर रस्त्यामध्ये आईचं पहिले दर्शन घेतो. आई लक्ष्मी आई, चल धंद्या पाण्याला तुझा आशीर्वाद असून दे म्हणून दर्शन करतो आणि त्याच्यानंतर मी निघतो आपल्या धंद्यावर. धंद्यावर येतानीच रस्त्यामध्ये रिक्षावाले भाई बोलले, आज उशीर झाला का, मला लिंबू मिरची घ्यायची होती. तर रस्त्यामध्ये आपले जे नेहमी वाट बघतात त्यांच्याशी तुम्हाला भेट करून देतो. बघा. हा, आलो आलो, आत्ता आलो का, मागं आली पण लगेच चालू आहे लगेच.
चला चला, बिस्किट घेऊया चला. हो, चला हे लावू. चालला. या असा सेटअप करून आपल्याला इकडे धंदा लावायला लागतोय.
कॅन्सलच झालं.
असे पिल्ट तेन बनवून ते असे हारफुल.
हो ना.
हे काका आपल्याला आल्यावर ना नेहमी मदत करत असतात. तिथं आले ना कवा पण, काका जरा उभा राहा 2 मिनिटांनी, चहा पाणी तेन करून येतो. ते काका आपल्याला मदत करत असतात. ओ काका, कोण विचारलं का मला?
नाही, कोणी नाही विचारलं.
कोणी नाही विचारलं. काकाला आपण उभा करतो. पिल्टा गोळा करूया. तसं मारुतीचं आपण दर्शन सुद्धा करून घेऊया. बघा. जय बजरंग बली की. हे असे पिल्टा तेन घ्यायच्यात आपल्याला. हे असे पिल्टा लोकांना म्हणलो पिल्टा घेऊन या, ते प्लेट इथंच असे ठेवून टाकतात.
झालं बरं का आता.
हा, हे बजरंग बली आहेत. तर चला मग, अशा पिलटा तेन आपल्याला गोळा करून आणायची. तर आपण जाऊया फटाफट. गिराईक लोक आपले जातात दर्शनाला, पण पिलटा असे सोडून येतात. म्हणतो साहेब येताना प्लेट वाटी घेऊन येत जावा. काका म्हणले चला जा फटाफट, बोलले पिलटा नाही, पिलटा घेऊन या. तर आता आपण प्लेट लावायला घेऊया. आता झाले 8 वाजून गेले, आरती बिरती त्यांनी झाली आता सध्या. आता बस आता थोडा टाइम राहिलेला आहे आणि त्याच्यानंतर आता मग बंद करायचं आहे. एक बंद करायला नाही म्हणलं तर 10, 10:30ला घेतो मी, तर बंद करू, पण मला 11 वाजत्यात. मागं बघू शकता, मगाशी गर्दी खूप होती. श्रावण महिन्याचा दुसरा चालू आहे तरी गर्दी चांगलीच होती. आणि त्याच्यामध्ये आपण नारळ पण नाही आणले, नारळ खूप महाग झाल्यात ना, त्यामध्ये गिऱ्हाईकांना पण कसं त्यांना आता काय म्हणायचं. चला जाऊन दे, चला फटाफट आता जाऊन आपण पिलटं जाऊन घेऊन येतो. चला चला मग आता दुकान बंद झालं आपलं, आता निघूया. आजचा शनिवारचा धंदा झाला आपला. तर असंच मित्रांनो आपल्याला कामं ते करायला लागते. ते चला आता आपण डायरेक्ट तुम्हाला सकाळीच भेटतो. आता मग डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून उद्याच बोलतो सर्व काय आहे काय नाही तुम्ही उद्याच सांगतो जरा. चला मग व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण बघितलाच ना, तर व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे पहिल्याची जी माणसं होती ना आमची आजी पंजे, जे आम्ही तुम्हाला सांगतो, तर त्या गावामध्ये ते कामं करायची. आणि आजच्या जे ह्याच्यामध्ये माझं तर कसं आहे की आता रिक्षा घेतलेले म्हणजे 5-6 वर्ष झाले, रिक्षा बिक्षा पण चालवतो. आणि लिंबू मिरचीचे आपले गिऱ्हाईक आहेत, थोडेफार पहिले जास्ती म्हणजे 2000च्या वरती गिऱ्हाईकं झालते, पण काय आहे, आता आजच्या ह्याच्यामध्ये जे आहे ना, एक 4-5 वर्षाच्या आतमध्ये ना लिंबू मिरचीचे भाव जे एवढे वाढल्यात ना, का आता आपण 20 रुपयाला सुद्धा विकतो ना, तर ते लोकांना वाटतं जास्तीलाच आहे, पण ते परवडत नाही. त्याच्यामुळं लोक काय करतात, कोण कोण टायमावर पैसे देतात, नाही देत, असं करतात, तसं काय, भाऊ नंतर या, उद्या या, अगरबत्ती लागली, लाईट लागली, असले करतात. पण ह्याच्यामुळे मी काय केलं, गिऱ्हाईक खूप कमी करून घेतलं. आणि देवाच्या कृपाने मला आहे ना मारुती रायाचं खूप उपकार आहे का मला त्यांचं एक मंदिर मला भेटलं, त्याला पण झाले 3-4 वर्ष झाले. लॉकडाऊनच्या नंतर मी ते व्यवसाय चालू केलेला आहे हार फुलाचा. शनिवारच्या दिवशी माझं तिथं मी असतो. हा या धंद्यासाठी मला हे करायला लागतं. तर लय खाली मनापासून त्या मारुतीरायाचा धंदे करतो का मला त्यांनी खरं खरं जे मला म्हणजे सर्व माझे नातूगण जेवढे आहेत ना, त्यांच्याकडे मारुतीचं मंदिर आहे, शनीचं मंदिर आहे. तर देवाने मारुतीराया आणि शनी महाराजच्यामुळे आहे ना, आमच्या लोकांचं सर्वांचं या कामामुळे आहे ना, सर्वांचं चांगलंच आहे. तर अजून पण आता काही तुम्हाला त्याच्यामध्ये लय काही बोलायचं आहे, पण व्हिडिओ काय जास्ती मोठे व्हायला लागल्यात, त्याच्यामुळे आपण चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगूया. आणि काय तर माझा आहे ना व्हिडिओ मी याच्यामुळे जास्त काढत नाही का म्हणजे माझे मध्ये नाही ना कॉपीराईट झाली ती व्हिडिओला, ते माझे चॅनलवाल्यांनी, यूट्यूबवाल्यांनी त्यांनी काय केलं, तर चॅनल जे आहे ना माझं बंद झालं. म्हणजे मी किती व्हिडिओ टाकू, किती व्ह्यू जे नाही ना मला त्याला येणार नाही, काय नाही, लाईक कमेंट काही दिसणार नाही, काही नाही. मग त्याच्यामुळे मी 4-5 महिने झाले काम मी याच्यावर बंद केलं. तर आता बघू, प्रयत्न करू भावांनो, जसं तुमच्या लोकांचं मला तुम्ही आवडीने जेवढे जास्ती माझे व्हिडिओ बघशील ना, जेवढे मला व्ह्यू येतील, तर मला पण जरा बरं वाटेल व्हिडिओ काढायला. तर चला आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. सर्वांना वापस जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय बाय.